कर्मवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र अंधेरी पश्चिम येथे आज उद्योजक विकास कार्यशाळेचं भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचं आयोजन केंद्राचे अध्यक्ष विजय जाधव आणि सरचिटणीस चंद्रकांत बचाव यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या उपक्रमामागचा मुख्य उद्देश समाजातील युवकांमध्ये उद्योजकतेची जागरूकता आणि क्षमता विकसित करणे हा होता. कार्यशाळेचं उद्घाटन सुप्रसिद्ध प्रेरणादायी वक्ते आणि मार्गदर्शक आयु प्रा. नितीन बानगुडे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. अपयशातून यशाकडे वाटचाल या विषयावर त्यांनी उपस्थित युवकांना अत्यंत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. त्यांनी यशस्वी जीवनासाठी आवश्यक असलेला सकारात्मक दृष्टिकोन, चिकाटी आणि सातत्याचे महत्त्व विशद केले. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरलेले पाहुणे म्हणजे डॉक्टर वसंत तायडे, माजी प्राचार्य, सिडनॅम महाविद्यालय, राजेश कांबळे, उद्योजक, तृप्ती नारकर, प्रदेशातील शालेय शिक्षण व शिष्यवृत्ती मार्गदर्शक यांनी आपल्या व्याख्यानातून युवकांना उद्योजकतेच्या नव्या वाटा आणि संधीबाबत मार्गदर्शन केले.
हा अत्यंत स्तुत्य आणि अत्यंत गरजेचा उपक्रम आहे. मी वारंवार सांगतो की पराभव पहिल्यांदा रणात होत नाही, तो मनात होतो. जी माणसं मनानं पराभूत असतात ते रणात जिंकूच शकत नाहीत आणि जी मनानं जिंकलेली असतात ती रणात पराभूतच होत नाहीत. युवकांची मनं घडवायची असतील, त्यांच्या मनात जर उद्योजक होण्याचा संस्कार निर्माण करायचा असेल तर अशा कार्यशाळांचं आयोजन वारंवार होणं ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की जवळपास देशात वर्षाला 76 लाख कोटीचा माल आणि सेवा आपण आयात करतो. जर या भूमीतच इथले स्थानिक भूमिपुत्र उद्योजक म्हणून उभा राहिले तर जे चलन परदेशात जात आहे ते निश्चितपणे वाढेल, भारतीय अर्थव्यवस्थेला त्यामुळे गती येईल. आणि एक महत्वाची गोष्ट आहे की कुणीही निश्चितपणे नव्या कल्पनांच्या बळावर, नव्या संकल्पनांच्या बळावर उद्याच्या काळाला सामोरं जाणारे उत्तम उत्तम उद्योग जर उभा केले तर ती उद्याच्या समाजाची सगळ्यात मोठी गरज आहे.
बाबासाहेबांची अशी इच्छा होती की आपल्या समाजातल्या मुलांनी उद्योजकतेकडे वळावं, की जेणेकरून आपला समाज आर्थिकदृष्ट्या बलवान होईल ॲक्च्युली. आणि तो धागा पकडून आम्ही ठरवलं की उद्योजक आपण निर्माण केले पाहिजे आणि त्याच्यासाठी कार्यशाळा आयोजित केली पाहिजे, त्यांना प्रशिक्षण दिलं पाहिजे, तयारी करून घेतली पाहिजे आणि जोपर्यंत तो शेवटपर्यंत उभा राहत नाही तोपर्यंत त्याच्या पाठीमागे उभं राहून त्याच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि हे नक्की आम्ही यशस्वी करू. जे मार्गदर्शन आहे ते तर आम्ही देऊ, पण त्यांच्या अडीअडचणी काय आहेत त्या पण समजून घेऊ, त्या अडीअडचणी दूर कशा करता येईल आणि त्यांना कसं उभं करता येईल त्यासाठी आमच्याकडे जे तज्ज्ञ मंडळी ते त्यांच्याबरोबर काम करतील.
करमवीर दादासाहेब गायकवाड सांस्कृतिक केंद्र मुंबई सांस्कृतिक उद्योग विकास केंद्राच्या वतीने जो आज उद्योजकांसाठी जो कार्यक्रम घेतलेला आहे तो अप्रतिम आहे. लोकांची उपसंख्या पण बऱ्यापैकी चांगली होती, पण तरुण वर्ग फारच कमी होता. पण त्या मानाने पालकही खूप बऱ्यापैकी होते तरुणांचे. माझं एकच म्हणणं आहे, नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा उद्योजक बना. आज नरेंद्र मोदी काय होते आणि काय झाले, काय त्यांच्या पुढे आपण काहीच नाही आहे. तर मला असं वाटतं की प्रत्येकाने चांगला उद्योजक व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, काय होतं त्यांच्याकडे? काही नव्हतं, पण त्यांनी आज संविधान लिहिलं आणि त्यांचं चांगलं आज संविधानमुळे आज पूर्ण मुंबई आहे, पूर्ण भारत आहे. काय तर माझी एकच इच्छा आहे तरुण वर्गाला की उद्योजक बना, स्वतःचं लाईफ स्टाईल जगा आणि नोकरीपेक्षा उद्योजक बनलात तर तुम्हाला पुढे स्वतःचं काहीतरी स्टेटस तयार करता येईल.
तरुण वर्गाने, तरुण मुलांनी या व्यवसायाकडे आलं पाहिजे. शासनाच्या अनेक योजना आहेत, त्यातूनही तुम्हाला अनुदान घेऊन, कर्ज घेऊन या उद्योग करता येईल. आणि मुलांनी धाडसाने ह्याला व्यवसायाला, महिलांनी जास्त ह्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि व्यवसाय केला पाहिजे. आपण व्यवसायात गेलो तर आपली प्रगती निश्चित आहे. आपल्याबरोबर समाजाची पण आपण प्रगती करू शकतो. हे लक्षात घेऊन सगळ्यांनी ह्याच्यामध्ये व्यवसायामध्ये उतरलं.
ही एक संस्था भारतातली अग्रगण्य संस्था म्हटलं तरी चालेल आणि आपल्या समाजाचं इतकं मोठी वास्तू, अगदी 5 स्टार फॅसिलिटी असलेली वास्तू आहे. तिथं 5 स्टारच नाही, पण याच्यामध्ये वंचित जे शोषित लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय चांगल्या रीतीने या ठिकाणी माफक दरामध्ये सर्व व्यवस्था त्यांना मिळायला जातात. आणि क्षमता ही प्रत्येकामध्ये दडलेली आहे, फक्त ती क्षमता बाहेर काढण्यासाठी दुर्दैवाने आमच्या महाराष्ट्रीयन कुटुंबामध्ये मुलगा जन्माला आल्यानंतर वयाच्या त्याच्या 7 वर्षापर्यंत कमीत कमी 30 ते 35 लाख वेळेस नो हा शब्द वापरला जातो. तू हे करू शकत नाही, तू ते करू शकत नाही. आणि मग त्यांचं प्रोग्रॅमिंग असं झालेलं असतं. आणि म्हणून मग माणसं आपल्या आयुष्यामध्ये डिसिजन घ्यायला, नवीन क्षेत्रामध्ये जाण्यासाठी त्यांच्यामध्ये भीती येते. आणि ही भीतीची भिंत जी आहे ती जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही.
कार्यक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष नितीन सोनावणे, सरचिटणीस चंद्रकांत बचाव, चिटणीस रत्नाकर रिपोटे आणि कोषाध्यक्ष सदाशिव गांगुर्डे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाला परिसरातील नागरिक आणि युवकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या उपक्रमामुळे परिसरात उद्योजकता आणि आत्मनिर्भरतेसाठी एक सकारात्मक आणि प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा जागृत महाराष्ट्र. पहाजागृत, रहा जागृत. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.